मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पहलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक आणि रोकडेश्वर प्रसन्न श्री बाळासाहेब निवृत्ती वेगळे घोटवडे मुळशी या गाडीचा सातवा क्रमांकाला. सेमी फायनल तीन मध्ये या दोन गाड्यांना सामना दिलता. दोघांचा संगनमत झाला आणि एक एक बैल पळाला. सुंदर गाडी पळाली. अरे पंकज गाडगे शिरसोडकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला कैलासी मदन पहलवान रेठरे बुद्रुक यांचा राजा पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी सरपंच अजित शेठ वेगळे घोटवडे मुळशी यांचा रामासेठ आणि त्याच्या जोडीला एस के ग्रुप चिखले पनवेल टग्या ग्रुप पुदेवाडीकरांचा तेजा पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. इथं सुद्धा सामना आहे फायनल साठी पाच आणि सहा साठी. पहिला सहा आणि परत पाच पुकारणार. पाच आणि सहा दोघांचं एक बक्षीस एकत्र करून अर्धा अर्ध दिलं जाणार आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी भैरनाथ परशन हर्षद भिसे सूरज वागट तारुक या गाडीचा सहावा क्रमांकाला. भैरनाथ प्रसन्न हर्षद भिसे सूरज वागट तारुक यांच्या नावावरती नशा आजमावलं. सुंदर गाडी पळाली. अमित सेठ भाडळे, सुमित सेठ भाडे, उमेश सेठ हरपळे बुरुजुंग अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोड्यात तन्मय बोटे सासवडकरांचा मल्हार पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी ओमराज सचिन भाऊ नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य या गाडीचा पाचवा क्रमांकाला पाचवा आणि सहावा सा सामना आहे ते दोघात बक्षीस दिलं जाणार आहे. सुंदर गाडी पळाली. ओमराजे सचिन भाऊ नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला उजवीला वाल्मिक पवार शिवाजीनगर यांचा शूटर पळाला. शूटर आणि वजीर आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. इथं सुद्धा सामना आहे तीन आणि चार दोघात सामना आहे. दोघांची रक्कम एकत्र करून बक्षीस दिलं जाईल. चौथ्या क्रमांकाचे मानकरी आय गावदेवी प्रसन्न दीपक दीपेश जालिंदर पाटील दिवडी डोंबोली सरपंच बापू डोंबरे सस्तेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. सरपंच बापू डोंबरे दीपेश सेठ दिवडी सस्तेवाडी यांचा तुफान पळाला आणि त्याच्या जोडीला काना सेठ पाटील अनिकेत गुरव पप्पू गायकवाड रायगाव यांचा मेहरबान पळाला. मेहरबान आणि तुफान आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी. तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सरपंच रमेश अण्णा चव्हाण हॉटेल पूनम धाबा कोनेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी आणि विजय कबुले शिरवळकरांचा या ठिकाणी फोर बाय फोर गजा पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल पूनम धाबा कोनेगाव कोनेगावकरांचा या ठिकाणी भुंगा पळाला. भुंगा आणि फोर बाय फोर गजा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबा सेठ माने घरणिकी या गाडीचा तिसरा क्रमांक दुसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरणिकी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. अभिजित भैया पाटील विटा यांचा जीवा आणि captain major fans club Senavadi सेनवडीकरांचा major पळाला. मेजर आणि जीवा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाखाचा मानकरी. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी I Gavdevi Prasanna Anurag Ganesh Bhandari Chinchwali seven star group Sindhi Siddique Karwale या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. कुठलं कुठलं नाव म्हणताय? दिलंय की काय लिहिलंय? कोणावर पळाय शिवाय? अहो, मग एक नंबर पुकारलाय का मी अजून? हा मग घेतो की नावच घ्यायचे, तुमचंच एक नंबर राहिले राव. ऐकत जावा ना दोन मिनिटं राव. काय शेट आता. आजच्या भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी. माणसांनी दोन मिनिटं टाइम नाही. एक नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आयगाव देवी प्रसन्न अरुणा गणेश भंडारी चिंचवली सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. आयगाव देवी प्रसन्न अरुणा गणेश भंडारी चिंचवली सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले आणि ओंकार बाळासाहेब गोळे कुमार ब्रह्मा ब्रह्मा रवी अण्णा शिरगावकर यांचा शिवाय पळाला आणि त्याच्या जोडीला नगरसेवक अमोल वाघमारे, सुमित वाघमारे, अमित वाघमारे आणि महाकाल पक्षा ग्रुप वडोदकरांचा महाकाल पळाला. महाकाल आणि शिवाय आजच्या भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेमींचं.